नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव आहे प्रीती पाटील जगदाणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. पहिली इम्पॉर्टंट न्यूज आहे, विधिमंडळात आज शांतता मराठीचे कोर्ट चालू आहे हा लघुपट दाखवण्यात येणार आहे. विधान भवनातील मध्यवर्ती सभागृहात शांतता मराठीचं कोर्ट चालू आहे हा लघुपट दाखवण्यात मराठीला गेले 7 वर्ष केंद्र सरकारने अभिजात दर्जा दिलेला नाहीये, त्या विषयावर लोकजागृती करण्यासाठी हा लघुपट दाखवण्यात येणार असून राज्य मराठी विकास संस्थेची मराठी भाषा मंत्री सुभाष देसाई निर्मित लघुपट प्राचार्य हरी नरके यांनी लिहिलेला आहे. 20 मिनिटाच्या लघुपटावर रोहिणी हट्टंगडी, किशोर कदम, देशपांडे, विद्याधर जोशी यांची भूमिका असून हा लघुपट उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, सर्व मंत्री, आमदारांना दाखवण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. मराठी ही जी लँग्वेज आहे ही 8 शेड्यूलमध्ये, आपले जे वेगवेगळे शेड्यूल असतात तर 8 शेड्यूलमध्ये, 8 शेड्यूल आपल्या कॉन्स्टिट्यूशनचं जे आहे त्याच्यामध्ये 22 लँग्वेज प्रेझेंट्स आहेत. आत्ताच्या कंटेक्समध्ये त्या 22 लँग्वेजमध्ये मराठीचा समावेश होतो. परंतु मराठीचा समावेश हा जो आहे की स्पेशल स्टेटस जे आपण लँग्वेजला दिलं जातं की या कम्युनिटीच्या स्पेशल स्टेटस, जसे तमिळ लँग्वेजला स्पेशल स्टेटस दिले गेलेलं आहे त्या पद्धतीचे अनेक लँग्वेजला जे स्पेशल स्टेटस दिले गेलेले आहेत. 6 लँग्वेज जे आहेत तमिळ, संस्कृत, कन्नडा, तेलुगू, मल्याळम आणि ओडिया या लँग्वेजला क्लासिकल लँग्वेजच्या लिस्टमध्ये म्हणजे स्पेशल स्टेटस एक प्रकारे दिलेला आहे. आणि त्याच्यामुळे जी आहे की मराठी देखील एक अभिजात दर्जा जो आहे लँग्वेजचा पाहिजे अशा पद्धतीची मागणी जी आहे ती करत आहे मराठी भाषिक. आणि हा जी मागणी आहे ही खूप लॉंग टाइम पासून ही मागणी चालू आहे आणि त्या मागणीच्या आधारावर हा जो लघुपट आहे तो काढण्यात आलेला आपल्याला दिसतोय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की शक्ती कायद्याला हिवाळी अधिवेशनात मंजुरी दिली जाणार आहे. ऍसिड हल्ला किंवा सामूहिक बलात्कार करून हत्या करणाऱ्यांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्याची तरतूद असलेल्या आणि त्यासाठी विशेष न्यायालयाच्या स्थापनेबाबत शक्ती कायदा राज्य विधिमंडळाच्या सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशन संमत करण्यात येणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री यांनी दिली आहे. महिला बालकावर होणाऱ्या अत्याचारावर तक्रारी प्रभावी कारवाई करता यावी आणि आरोपींना कठोर शासन व्हावे यासाठी आंध्र प्रदेशच्या धर्तीवर शक्ती कायदा करण्याची घोषणा तत्कालीन गृहमंत्री यांनी केली होती आणि त्यानुसार शक्ती फौजदारी कायदा महाराष्ट्र सुधारणा विधेयक गेल्या वर्षी अर्थसंकल्पीय अधिवेशन विधिमंडळात मांडण्यात आलं. सध्या विधिमंडळात प्रलंबित असलेले 6 आणि नव्याने मांडण्यात आलेले 21 असे 26 विधेयक हे संमत करण्याचा सरकारचा प्रयत्न असेल असे देखील माहिती जी आहे ती पवार यांनी आपल्याला दिलेली दिसते. नव्या वर्षात एकाच कार्डवर बस, मेट्रो, आणि रेल्वेचा प्रवास. आता एक नॅशनल कॉमन मोबिलिटी कार्ड म्हणून एक कार्ड येणार आहे, NCM. आता हे जे कार्ड असणार आहे की एकच कार्डद्वारे तुम्ही सगळीकडे प्रवास करू शकता. प्रवासात तिकीट किंवा पास काढताना रोख रकमेचा व्यवहार टाळता यावा, तसंच प्रवासांचा वेळ वाचावा, त्याच्यासाठी बेस्ट उपक्रमाने एकच सामायिक card, that is national common mobility card, या योजनेची अंमलबजावणी करण्याचा निर्णय 15 जानेवारी 2022 पर्यंत उपलब्ध करून देण्यात येईल, अशी माहिती उपक्रमाचे महाव्यवस्थापक लोकेश चंद्र यांनी दिलेली आहे. याद्वारे एक सामायिक कार्ड उपलब्ध असून यामधून तिकिटाचे पैसे अदा करून बेस्ट सोबत रेल्वे, मेट्रो प्रवास करणं देखील शक्य होणार आहे आणि देशभरात प्रवासी वाहतुकीसाठी या कार्डचा वापर जो आहे तो निश्चितपणे करता येईल. आणि याचा वापर आपण डेबिट कार्ड सारखा देखील करता येऊ शकतो. अन्य बिलासह डेबिट कार्ड सारखा देखील या कार्डचा आपल्याला वापर करता येऊ शकतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की मुलींच्या विवाह वयाचे विधेयक हे स्थायी समितीकडे पोहोचवण्यात आलेले आहे की मुलींच्या विवाहाचं कायदेसंमत वय 18 ऐवजी 21 वर्ष करण्याची तरतूद असलेलं बालविवाह प्रतिबंधक कायद्यातील दुरुस्तीचं विधेयक केंद्रीय महिला आणि बालकल्याण मंत्री स्मृती इराणी यांनी लोकसभेत सादर केलं. पण विरोधकाच्या आक्षेपानंतर हे विधेयक सविस्तर चर्चेसाठी स्थायी समितीकडे पाठवण्यात आलेलं आहे. वेगवेगळ्या धर्मामध्ये मुलींच्या लग्नाचं किमान वय वेगवेगळं असून या दुरुस्तीद्वारे 6 व्यक्तिगत कायद्याद्वारे बदल केले जातील आणि मुलींच्या लग्नाचं कायदेसंमत वय मुलाप्रमाणे 21 वर्ष केले जाईल. कारण भारतीय ख्रिश्चन, पारशी, मुस्लिम आणि हिंदू लग्नातील धर्मातील लग्न आणि घटस्फोट कायदे हे विशेष विवाह कायदा आणि परदेशी विवाह कायदा आदी कायद्यामध्ये दुरुस्ती केल्या जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. या दुरुस्तीमुळे विवाहविषयक सर्व कायद्यामध्ये लग्नाच्या वयामध्ये समानता आणता येणार आहे. आणि सगळेजण म्हणत आहेत की हा कायदा कशासाठी केलेला आहे की महिला सक्षमीकरणासाठी. महिला आणि पुरुषाच्या लग्नाचं वय एक समान असलं पाहिजे. महिलांना समानता देण्यात आपल्याला 75 वर्ष उशीर झाला, पण 23% मुलींचं लग्न 18 वर्ष पूर्ण होण्याआधीच केलं जातं. 15 ते 18 वर्ष वयोगटातील 60% अल्पवयीन मुली गरोदर होत असल्याचं आढळलं आहे. अल्पवयीन मुलींच्या गरोदर होण्याचे प्रमाण कमी करणं गरजेचं आहे आणि महिलांचं आरोग्य सुधारण्यासाठी गर्भपात, गरोदरपणाने मृत्यू कमी करावे लागतील असं देखील यामध्ये महिला बालकल्याण मंत्री यांनी आपल्याला प्रतिपादन केलेलं दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, हल्दिया तेल शुद्धीकरण केंद्राला आग. पश्चिम बंगालमधील हल्दिया येथे स्थित इंडियन ऑइल कॉर्पोरेशनच्या तेल शुद्धीकरण केंद्राला भीषण आग लागली. या आगीत 3 जणांचा मृत्यू झाला. याचं जे कारण आहे ते अजून समजलं गेलेलं नाहीये. आता ग्रीन कॉरिडॉरच्या मदतीने कोलकाता येथे आणल्यात असून की ह्या तेल शुद्धीकरण प्रकल्पाचे ज्या पण उपचार आहेत त्यांच्यावर जे आग लागलेले पेशंट्स आहेत त्यांच्यावर उपचार जे आहेत चालू आहेत. तेल शुद्धीकरण केंद्र आता सध्या तरी बंद ठेवण्याचा निर्णय जो आहे तो सरकारने घेतलेला आहे.
उजरा झेया अमेरिकेच्या तिबेट विषयक समन्वयक झालेल्या आहेत. अमेरिकेच्या भारतीय वंशाच्या राजनैतिक अधिकारी उजरा झेया यांची नियुक्ती तिबेट विषयक विशेष समन्वयक म्हणून करण्यात आली आहे. चीन आणि दलाई लामा किंवा त्यांचे प्रतिनिधी यांच्यात फलदायी चर्चा घडवून आणण्यासाठी त्यांच्यावर ही जबाबदारी दिलेली आपल्याला दिसते. थेट परदेशी गुंतवणुकीसाठी आगामी वर्ष जे आहे ते आश्वासक राहणार आहे. व्यवसाय सुलभ वातावरण आणि थेट परदेशी गुंतवणूक विषयक उदार नियमामुळे चालू वर्षात आतापर्यंत विक्रमी गुंतवणुकीचा ओघ परदेशातून आलेला आहे. पंतप्रधान गतिशक्ती योजना, व्यवसाय परवान्याची एकल खिडकी योजना आणि उपग्रहावर आधारित भूमापन आधारे जमीन संपादन that is GIS map अशा योजनामुळे आगामी 2022 मध्ये विदेशी गुंतवणुकीला अधिक चालना मिळण्याची आशा जी आहे ती वर्तवली जात आहे. जागतिक मंदी आणि त्याच्यामुळे कोरोनाला खीळ बसली असून परदेशी जी गुंतवणूक आहे त्याच्यामध्ये वाढ होऊन आता सध्या वाढ झालेली आहे आणि ती जवळजवळ 81.72 अब्ज डॉलरवर गेली. चालू आर्थिक वर्षात एप्रिल जुलै या कालावधीत थेट परदेशी गुंतवणूक जी आहे ती भारतामध्ये जवळजवळ 62% वाढली आणि वाढत्या परदेशी गुंतवणुकीचा ओघ देशाच्या अर्थव्यवस्थेतील वाढत्या विश्वासाचं एक प्रकारे विश्वास आहे असं सांगत आहे. आणि याच्यामुळे गुंतवणूकदारांकडे परदेशात गुंतवणूक करण्याआधी लक्षात घेतलं जातं की इथे एक प्रकारे बिझनेस फ्रेंडली एन्व्हायरमेंट आहे का हे एक प्रकारे लक्षात घेतलं जातं. आणि आजच्या ज्या योजना आल्यात, गतिशक्ती असो किंवा व्यवसाय परवान्यासाठी म्हणजे लायसन्सिंगसाठी वन विंडोचीच योजना असणार की एकच विंडो म्हणजे सिंगल विंडो क्लिअरन्स सिस्टीम आपण म्हणता येईल की ती, आणि एक प्रकारे गुगल मॅपिंगच्या आधारावर उपग्रहावर आधारित भूमापन सिस्टीम अशा अनेक योजना. तसेच परदेशी गुंतवणूक याच्यामुळे काय झालेले आहेत, अट्रॅक्ट झालेले आहेत. स्टार्टअप प्रोग्रामसाठी देखील वेगवेगळ्या इनिशिएटिव्हवर एक प्रकारे is of doing business जो आहे तो गव्हर्नमेंटने केलाय. आणि जवळजवळ 19 मंत्रालय आणि 10 राज्यामध्ये व्यवसायाला एकल खिडकी परवानगी एक प्रकारे दिलेली आहे. कोळसा, खाण, संरक्षण उत्पादन, किरकोळ विक्रेता, कंत्राटी निर्मिती अशा अनेक गोष्टीला जी आहे ते एकल खिडकी योजना एक प्रकारे चालू केलेली आहे. सायप्रस, फ्रान्स आणि केमन बेटावरील गुंतवणूकदाराचा चालू वर्षात जास्तीत जास्त समावेश असलेला आपल्याला दिसतंय आणि ते लोक जास्तीत जास्त अट्रॅक्ट होत आहेत. इथे आपण याच्यामध्ये ग्राफ बघू शकतो की जवळजवळ 2016 पासून थेट परदेशी गुंतवणूक म्हणजेच FDI, that is foreign direct investment जी आहे ती कशा पद्धतीने वाढलेली आहे. आता आपण फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आणि फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टमेंट याच्यामधला फरक समजून घेऊ की फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट ही कशा पद्धतीने लाभकारी असते. फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट याची डेफिनेशन जर करायची म्हटलं तर फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट ही एक लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट असते. जास्त काळासाठी इन्व्हेस्टमेंट जी आहे ती भारतामध्ये येते. याच्यामध्ये टेक्नॉलॉजी एक्सचेंज म्हणजे एकमेकासोबत टेक्नॉलॉजीचा एक्सचेंज देशाबरोबर होतो, स्किल एक्सचेंज आणि लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट असल्यामुळे एम्प्लॉयमेंट जनरेशन FDI मुळे होते आणि अल्टिमेटली तुमची जी इकॉनॉमिक ग्रोथ आहे, इन्क्रीजिंग GDP, याच्यामुळे एक प्रकारे इकॉनॉमिक ग्रोथ आणि GDP तुमचा इन्क्रीज होतो.
एफडीआय मध्ये कधीही 10%च्या शेअरपेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट जी असते ती एफडीआय मध्ये केली जाते. ओके, त्याच्या अपोजिट जे आहेत foreign institutional investment. Foreign institutional investment मध्ये कधी पण 10% पेक्षा कमी जी आहे, लेस दॅन 10% ही जी आहे ही इन्व्हेस्टमेंट जी आहे एफडीआय आणि एफपीआय मध्ये केली जाते. ही इन्व्हेस्टमेंट जनरली फॉरेनर तुमच्या शेअर मार्केटमध्ये करतात आणि ही शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट असते. तर एफडीआय ची इन्व्हेस्टमेंट कधीही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट असते आणि इकॉनॉमिक ग्रोथ आणि जीडीपीच्या ग्रोथला एक प्रकारे कारणीभूत अशी असते. पण एफआयआय आणि एफपीआय ची ग्रोथ जी असते ती शॉर्ट टर्म ग्रोथ तुम्हाला देऊ शकते, शॉर्ट टर्म ग्रोथला रिस्पॉन्सिबल असते, पण लॉंग टर्मला नाही. आणि एफडीआय आणि एफआयआय कधीही काढले जाऊ शकतात आणि ही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट असल्यामुळे याचे अनेक फायदे, technology exchange, skill exchange, employment generation, exchange in the culture, हे अनेक फायदे जे आहेत ही एफडीआय मुळे आपल्या भारताला होतात. अनेक सेक्टर जे पहिल्यांदा आहेत याच्यामध्ये ऑटोमॅटिक रूट आणि दुसरा रेग्युलेटेड रूट. एफडीआय मध्ये दोन पार्ट पडत होते. ऑटोमॅटिक रूट मधून क्लिअरन्स सिस्टीम ही लवकर भेटत होती, पण रेग्युलेटेड रूटमध्ये पहिल्यांदा फॉरेन इन्व्हेस्टमेंट प्रमोशन बोर्डची जी आहे ती परमिशन घ्यावं लागत होती. परंतु फॉरेन इन्व्हेस्टमेंट प्रमोशन बोर्ड हा आता एफडीआय मधून काढला जाऊन याच्यामध्ये सिंगल विंडो क्लिअरन्स सिस्टम आणली गेलेली आहे. एफडीआय मध्ये पण सिंगल विंडो क्लिअरन्स सिस्टम, याच्यामुळे तुम्हाला एफडीआय जर इझिली रेग्युलेटर रूटने पण आता एफडीआय जो आहे तो इझिली करता येतो. आणि बराचसे सेक्टर्स आपल्याला बघू शकतो की 1991 पासून आपले जे एलपीजी रिफॉर्म झाले त्या रिफॉर्म पासून आपले बरेच सेक्टर जे आहेत ते एफडीआय साठी ओपन झालेले आहेत. अगोदर इन्शुरन्स सेक्टर मध्ये देखील 100% इन्व्हेस्टमेंट एफडीआय ची अलाउड आहे. बँकिंग सेक्टरमध्ये पण एफडीआय जो आहे 100% अलाउड आहे. टेलिकम्युनिकेशन सेक्टरमध्ये पण 75%च्या पुढे जो आहे तो एफडीआय अलाउड आहे. असे अनेक सेक्टर जे आहेत याच्यामध्ये एफडीआय अलाउड केलेला आहे. परंतु अजून पण डिफेन्स, ॲटॉमिक एनर्जी असे जे सेक्टर्स आहेत याच्यामध्ये फुल्ली अजून 100% जे आहे की एफडीआय अलाउड केलेला नाही. कारण हे जे स्ट्रॅटेजिक इम्पॉर्टंट जे टॉपिक्स असतात, स्ट्रॅटेजिक इम्पॉर्टंट ज्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये एफडीआय अजून 100% केलेला नाहीये. ओके, ही आपण माहिती बघितली की थेट परकीय गुंतवणूक याची माहिती आपण बघितली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, रुपयाची डॉलर माग जवळजवळ 78 रुपयापर्यंत घसरण शक्य आहे. आशियातील सर्वात वाईट कामगिरी करणारं चलन म्हणून रुपया ठरलेला आहे. देशातून भांडवली बाजारातून अविश्रांत सुरू असलेल्या परदेशी गुंतवणुकाच्या निगमामुळे रुपयाच्या मूल्यावर प्रचंड ताण आलेला आहे. वर्षासंगतच्या डॉलरच्या तुलनेत आशियातील सर्वात वाईट करणारं चलन म्हणजे ते रुपया ठरलेला आहे. आणि निच्चांक पातळी रुपयाने जवळजवळ $1 is equal to 78 rupees एवढी जी निच्चांक पातळी जी आहे ती गाठलेली आपल्याला दिसते.
आणि याच्यामध्ये जागतिक पतमानांकन संस्था असलेल्या गोल्डमन सॅक्स आणि नामुडा होल्डिंग्स भांडवली बाजाराचे मूल्यांकन चढे असल्याची नमूद करत भारतीय बाजाराविषयी दृष्टिकोन बदलून सावधगिरीची आवश्यकता एक प्रकारे वर्तवली जात आहे. आणि वाढत्या आयातीमुळे नोव्हेंबरमध्ये व्यापार तूट सुमारे जवळजवळ 23 अब्ज होती, पण डॉलर उच्चांकी पातळीवर पोहोचल्याने रुपया अधिक कमकुवत झाला आहे. आणि गोल्डमन सॅक्सच्या मते बँकिंग प्रणालीची पुरेशी तरलता टिकून ठेवण्यासाठी मध्यवर्ती बँकेला प्रयत्न करावे लागतील आणि डॉलरच्या तुलनेत बळ देण्यासाठी रिझर्व्ह बँकेकडून डॉलर खरेदी केली जात आहे. मात्र 2022 पर्यंत रुपयाचं मूल्य घसरण थांबवण्यासाठी मध्यवर्ती बँकेला हस्तक्षेप करणे कठीण होऊ शकते, असं देखील एक प्रकारे सांगितलं आहे. आता हे रुपयाचं मूल्य हे कशा पद्धतीने ही बँक हस्तक्षेप करू शकते, याला डिप्रिशिएशन असं म्हणतात. जेव्हा रुपया जो आहे तो डॉलरच्या कंपॅरिझन मध्ये घसरतो, म्हणजे त्याचं मूल्य सपोज $1 is equal to पहिल्यांदा 72 रुपये किंमत होती, त्याचं घसरून जे आहे की रुपया जो आहे 78 रुपये झाला, तर त्याला म्हणतात डिप्रिशिएशन. आता हे डिप्रिशिएशन जे आहे म्हणजे रुपया जो घसरला, घसारा, आता हे जर रुपये घसरला तर याच्यामध्ये रुपया घसरलेल्याचं काय फरक पडतो की ऑब्व्हियसली आपण जर $1 is equal to 78 rupees गेलं, पहिल्यांदा $1 is equal to 72 rupees ही जी मूल्य असेल तर इम्पोर्ट आपण जेव्हा करतो तर इम्पोर्टसाठी या गोष्टी फायदेशीर नसतात, not profitable, profitable ठरत नाही. पण एक्सपोर्टसाठी जेव्हा रुपयाची किंमत खाली जाते तेव्हा ते प्रॉफिटेबल ठरतं. परंतु आपली कंट्री जी आहे ती इम्पोर्ट डिपेंडंट आहे, त्याच्यामुळे आपली जी व्यापारी तूट आहे, जे ट्रेड डेफिसिट आहे, ट्रेड डेफिसिट आपल्या कंट्रीचं इम्पोर्ट जे आहेत ऍज कम्पेअर टू एक्सपोर्ट हे जास्त आहेत, त्याच्यामुळे इम्पोर्ट्स आपले एक्सपोर्टपेक्षा जास्त असल्यामुळे आपल्याला ही रुपयाची घसरण आपल्या व्यापाराला फेवरेबल नाहीये, इंडियाला ही फेवरेबल नाहीये. आता याच्यामध्ये हस्तक्षेप कशा पद्धतीने करता येईल की याच्यामध्ये आपण जी मेथॉडॉलॉजी वापरतो ती फ्लोटिंग एक्सचेंज रेट ही मेथॉडॉलॉजी भारत वापर करतो. फ्लोटिंग एक्सचेंज रेटमध्ये जनरली मार्केट फोर्सेसनुसार जे आहेत तुमच्या रुपयाचं एक मूल्य कधी कमी होतं कधी जास्त होतं, पण जे डिप्रिशिएशन मार्केट फोर्सेस सोबतच आरबीआयचं intervention floating exchange rate system मध्ये असते. ओके, जेव्हा मार्केट फोर्सेसने रुपयाचं अवमूल्यन होतं त्याला डिप्रिशिएशन म्हणतात आणि तेच ऑफिशियली किंवा आरबीआयने हस्तक्षेप केल्यानंतर जेव्हा डॉलर जो आहे तो रुपयाच्या ह्याच्यामध्ये कमकुवत होतो त्याला डिव्हॅल्युएशन असं म्हणतात. आता हे डिव्हॅल्युएशन जे आहे हे मुद्दामन चायना करतो, कारण चायनाची कंट्री जी आहे ती एक्सपोर्ट ओरिएंटेड आहे, एक्सपोर्टला जास्तीत जास्त फायदा होण्यासाठी डिव्हॅल्युएशन ऑफ करन्सी हे चायना करतं. म्हणजे फॉर्मली डिप्रिशिएशन जे आहे, फॉर्मली डिप्रिशिएशन जे आहे ती म्हणजे डिव्हॅल्युएशन आहे. आता याच्यामध्ये आरबीआय हस्तक्षेप करून जास्तीत जास्त जे आहे की डॉलर तो स्वतः घेऊ शकतो, कारण जास्तीत जास्त याच्यामध्ये $1 is equal to 78 rupees आहे, म्हणजे जास्तीत जास्त डॉलर कमी पडतोय आणि ऑलरेडी अबंडंट रुपीज झालेत, ओके, तर जास्तीत जास्त आरबीआय काय करणार, आता डॉलर घेणार, डॉलर परचेस करणार, त्यातून $1 is equal to आपल्याला 72 पर्यंत आणायचे, तर याच्यावरून ही जी रुपयाची किंमत आहे ती वाढवण्याचा प्रयत्न करणार. ओके, ही आपण डिप्रिशिएशन डिव्हॅल्युएशनचा कन्सेप्ट समजून घेतला. याच्या अपोजिट असतो ऍप्रिशिएशन. ऍप्रिशिएशन मध्ये $1 is equal to suppose 60 rupees असेल तर $1 is equal to 55 rupees जेव्हा किंमत होते तेव्हा रुपया चढला असं म्हणतो, रुपयाची व्हॅल्यू डॉलर समोर वाढली असं म्हणतो. आणि जेव्हा फॉर्मली ऍप्रिशिएशन करतात, फॉर्मली म्हणजे बँक हस्तक्षेप करून अधिकृतरित्या ऍप्रिशिएशन करते, त्याला रिव्हॅल्युएशन असं म्हणतात, रिव्हॅल्युएशन असं म्हणतात. ओके, तर या आपण डिप्रिशिएशन काय आहे, डिव्हॅल्युएशन काय आहे, ऍप्रिशिएशन काय आहे, डिव्हॅल्युएशन काय आहे, रिव्हॅल्युएशन काय आहे याचे कन्सेप्ट बघितले. आणि आरबीआय कशा पद्धतीने हस्तक्षेप करून मार्केटमध्ये रुपया चढू शकते, म्हणजे रुपयाची किंमत जी आहे ती जास्ती करू शकते किंवा कमी करू शकते. ओके, हे आपण पाहिलं. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, अविश्वास ठराव मांडून दाखवा असं उपमुख्यमंत्र्याचं विरोधकांना एक प्रकारे आव्हान आहे. आता अविश्वास ठराव काय असतो, तर अविश्वास ठरावाद्वारे म्हणजे नो कॉन्फिडन्स मोशनद्वारे एखादी सरकार जी आहे, जर मायनॉरिटी कोलिशन असेल आणि अविश्वासाचा ठराव जर पारित झाला तर ती सरकार जी आहे ती पाडण्यात येते. अशा पद्धतीने अविश्वास ठराव हे कॉन्स्टिट्यूशन मध्ये याचा उल्लेख नाहीये, परंतु अविश्वास ठराव अनेक वर्षापासून जो आहे तो मांडण्यात येतो. जर विधानसभेचा म्हणजे ज्या विधिमंडळ आहे त्यांचा विश्वास जर यांच्यावर नसेल, अविश्वास ठराव पारित झाला तो मुख्यमंत्र्याला एक प्रकारे पद उतार करण्यात येतो. आता हे नो कॉन्फिडन्स मोशन लोकसभेमध्ये मांडलं जातं आणि इथे विधानसभेमध्ये मांडलं जातं. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, कोरोनाशी लढत असणाऱ्या उद्भवणाऱ्या आपत्तीचं व्यवस्थापन करण्यासाठी पेनेक्स 21 हा संयुक्त लष्करी सराव जो करत आहे ते बिमस्टेक कंट्रीज सोबत आपण भारत करत आहोत. कालच याची माहिती बघितली आपण, बिमस्टेक कंट्रीज कोण आहेत, या ज्या कंट्रीज आहेत याच्यामध्ये एकात्मता, संस्कृतीचं आदान प्रदान आणि नैसर्गिक आपत्तींना तोंड देण्यासाठी अशा प्रकारे समन्वय स्थापित करावा आणि असा सराव गरजेचा आहे आणि भविष्यात आपत्तीला सामोरे जाण्यासाठी याची मदत नक्कीच होईल असं संरक्षण मंत्री यांनी प्रतिपादन केलंय. बिमस्टेक राष्ट्राचा संयुक्त लष्करी सराव पेनेक्स 21 आयोजन जे आहे ते पुण्यात करण्यात आलं असून अभियांत्रिकी महाविद्यालयात सरावाची पाहणी करताना ते बोलत होते. हिंदी महासागरात क्षेत्राच्या कल्याणासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मांडलेला सागर म्हणजे प्रदेशातील सर्वांसाठी सुरक्षता आणि वृद्धी हा दृष्टिकोन अत्यंत चांगला आहे आणि राष्ट्रामध्ये त्याच्यामुळे आर्थिक आणि सुरक्षा विषयक सहकार्य वाढवण्याच्या तसेच जमीन सागरी प्रदेश सुरक्षित राखण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावेत. शाश्वत प्रादेशिक विकास, नील अर्थव्यवस्था आणि नैसर्गिक आपत्ती, दहशतवाद अशा अपारंपरिक धोक्याचा प्रतिकार करण्यासाठी वृद्धिंगत करण्याची संबंध गरज आहे असे देखील प्रतिपादन त्यांनी केलेलं आपल्याला दिसतंय.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, भारत फौजेने तयार केलेले आर्टरी गनचे अनावरण झालेले आहे. दापोडी येथे लष्करी अभियांत्रिक विद्यालयात आयोजित Federation of Indian Chambers of Commerce and Industries साह्याने प्रदर्शनात आयोजित करण्यात आले. पुण्यातील भारत फोर्ज लिमिटेड स्वदेशी मल्टीटेरेन आर्टिलरी गन 155 BR चे अनावरण संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते झाले. आत्मनिर्भर भारत मेक इन इंडिया अंतर्गत प्रदर्शनामध्ये स्वदेशी संरक्षण उपकरणं पाहायला मिळाली. याची वैशिष्ट्य काय आहे? मार्ग 155 BR याचं वैशिष्ट्य जगातील एकमेव 155 AMM 39 calibre gun system आहे. याचं वजन 18 टन आहे. शूट आणि स्कूट क्षमता, पर्वतीय प्रदेशात उत्तम दर्जाची क्षमता, दारुगोळा वाहून नेण्याची क्षमता याच्यामध्ये आहे. दिवसात 1.5 मिनिटात शत्रूवर हल्ला करण्याची क्षमता आहे. रात्री 2 मिनिटात शत्रूवर ही हल्ला करू शकते. अशी गन जी आहे ती भारताने एक प्रकारे बनवलेली आहे आणि याच्यामध्ये मेक इन इंडिया कॅम्पेन अंतर्गत एक प्रकारे भारताला स्वावलंबी राष्ट्र बनवण्याच्या दृष्टिकोनातून एक महत्वाचं पाऊल आहे असं सांगण्यात येत आहे. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया with next important news. Thank you so much for listening my lecture. Have a good day.